दोन चार ठिकाणी मदत मागितली, कुठंच मदत मिळाली नाही. तर कोण मला मदत करणार हे देवाला माहिती. विचारावं कुठंतरी, तर काय कंटाळा आला. कोण मदत करते हे सांगता येत नाही. बघूया कुठं काय मिळतंय का, कोण देतंय कोण नाही. रिक्षावाला वाटतोय, बरा दिसतोय माणूस, विचारून बघतो. काय मिळाली मदत तर बरं होईल.
जाना नहीं मुझे छोड़ कर, मुझे छोड़ के, हर पल मौला साथ कहीं ना पाओगे, लेकिन मेरी जान.
बाबा, हो बाबा, मला थोडी पैशाची मदत हवी होती, करता का?
अरे बाबा, आमचा धंदा नाही तर कुठला आम्ही देऊ बाबा?
बाबा, मी तुमच्या पुढे हात जोडतो, मला काही ना काही थोडी तरी पैशाची मदत करा ना प्लीज, बघा तेवढी.
बाबा, तू चांगल्या घराण्यातला दिसतोस, माझ्याकडे कुठं पैसे मागतोस? माझाच धंदा नाही, तू पुढचं बघ, पुढं बघ.
ठीक आहे बाबा, नका करू मदत, मी बघतो पुढं आता.
परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, ला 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 ला, लेकिन मेरी
दोन चार घरे मदत मागितली, कुठेच मदत मिळाली नाही. शेवट ह्या घरी मदत विचारूया, बघू का.
का हो बाबा, कोण पाहिजे तुम्हाला?
काही नाही रे बाबा, मला थोडी पैशाची मदत हवी होती, करतोस का?
अहो बाबा, तुम्ही तर चांगल्या घरचे दिसता, मग माझ्याकडे रुपये कसले मागता?
अरे, मी गावी निघालो होतो, खूप भूक लागली म्हणून मी एका ठिकाणी नाश्ता करायला थांबलो, तर चोरट्यांनी माझी बॅग चोरून दिली.
<laughs> मग मी काय करू?
मला गावी जाण्यापुरतं थोडेसे पैशाची मदत कर, तुझे खूप खूप उपकार होतील माझ्यावर.
अहो बाबा, तुम्ही तुमच्या घरच्यांना का नाही बोलवत?
माझी बायको आणि मुलगा 2 महिन्यापूर्वी विमान अपघातात गेले. मी एकटाच आहे, मला कोणी नाही.
अहो, असं खोटं नाटं बोलून लोक पैसे मागतात आणि त्याचा गैरवापर करतात.
नाही रे, मी त्यांच्यासारखा नाही आहे. मला खरंच पैशाची मदत हवी आहे.
काही नाही मिळणार, निघा इथून.
मी तसा लोफर माणूस नाही आहे. मला खरंच मदत कर, मला खूप पैशाची गरज आहे. तुझे खूप खूप उपकार होतील.
अहो, तुमच्यासारखे बरेच जण येतात, निघा इथून.
तुम्ही म्हणजे ते खरं आहे. या अशा लोफर लोकांमुळं ज्याला खरंच गरज असते ना त्याला मदत मिळत नाही.
हो ना, हे खरंच आहे.
नको करू मदत, निघतो मी.
ओ बाबा, थांबा, इकडे या.
का रे, का हाक मारलीस?
तुम्हाला पाणी आणि खायला देतो, बसा.
नको, मला काही नको.
हे घ्या बाबा.
निघतो मी.
थांबा, हे घ्या तुम्हाला घरी जाण्यापुरते पैसे.
देव तुमचं कल्याण करेल. निघतो मी.
अहो, उपकार वगैरे कसले, माणसाने माणसाच्या मदतीला उभे राहावे.
बरोबर, देव तुमचं कल्याण करेल. निघतो मी.
अहो, माणसाने कधी उपकाराची भाषा करू नये. नेहमी माणसाने माणसाच्या मदतीला उभं राहायला पाहिजे.